नमस्कार.
आशीर्वाद सुमंत,
महाराज,
माझ्या लाडक्या रामाला, माझ्या लाडक्या रामाला कुठपर्यंत मोठा
लाडक्या रामाला मातीचे सेतूपर्यंत पोचवला.
माझा लाडका राम आज सुखरूप आहे ना?
होय महाराज.
सुमंत,
महाराज,
माझ्या तनुपासून मला एक कहाणी आठवते.
ती कोणती महाराज?
ती म्हणजे मी एक वेळ शिकारी गेलो असता शिकारी अद्याप वाटला नाही. मी असा पुढे पुढे जातो.
पुढे काय महाराज?
त्या समोरच्या अरण्यामध्ये एक तळे होते. त्या तळ्याच्या काठी कोणी ना कोणतरी सावध पाणी पिण्यासाठी येईल म्हणून मी त्या तळ्याच्या शेजारी श्रावण बाळ आपल्या आदळ्या वडिलांना कावडीतून घेऊन काशीयात्रेला निघाला होता. वाटेने जाता जाता त्याच्या आई वडिलांना फार फार तहान लागली. ते म्हणाले, बाळ ही एवढी झारी घेऊन जा, त्या समोरच्या अरण्यामध्ये तळे आहे, त्या तळ्यातील तुम्हाला पिण्यासाठी पाणी मिळेल. श्रावणाने आई वडिलांच्या आग्रहास्तव ती झारी उचलली आणि तो त्या तळ्याच्या काठी पाण्यासाठी गेला. आणि त्याने झारी पाण्यामध्ये बुडतात बुडबुड्याचा मोठमोठ्याने आवाज आला. मला वाटतं कोणीतरी सावध या ठिकाणी तळ्यातले पाणी पिण्यासाठी आलेले आहे, म्हणून मी धरून पाणी पिला. तो नदीत श्रावणाच्या छातीमध्ये बुडला. श्रावणाने मोठ्याने किंकाळी फोडली. मी धावत जाऊन पाहतो तर श्रावण हा शेवटच्या अंत्य अवस्थेत होता. त्यांनी मला सांगितले, राजा, माझे आदळे आई वडील त्या समोरच्या अरण्यामध्ये पाण्या वाचून तडफडत आहेत, तेव्हा मी झारी घेऊन जा आणि माझ्या आई वडिलांना समोरच्या वाटी पाजा.
काय महाराज सांगितलं?
पाणी पाजू लागलो. ते माझ्या हातचे पाणी पिणार. त्यांनी मला श्राप दिला की
मी महाराज तो कोणता?
ज्याप्रमाणे आम्ही पूर्ण प्रकारे तडफडून मरतोय त्याचप्रमाणे राजा तुझी अवस्था होईल.
महाराज, मोठमोठ्या क्षत्रियाकडून असे मोठमोठे अपराध होतात.
नाही मी आता तुम्हाला फार काळ साथ देऊ शकणार नाही.
महाराज,
माझा लाडका राम, माझा लाडका राम हा 14 वर्ष आणि 14 दिवस तो वनवासी गेलेला आहे. तो वनवासातून परत आल्यानंतर माझ्या लाडक्या रामाला राज्य कारभारात सहकार्य करू शकणार.
महाराज, काही हरकत महाराज,
तो माझा लाडका राम, माझा लाडका राम मला भेटण्यासाठी येत आहे.
महाराज, महाराज, महाराज,
ये बाळा, ये रामा, तुझी आणि माझे आज शेवटची भेट. रामा, ये ये बाळा, ये.
महाराज, महाराज.
राम, राम.
दशरथ राजाने प्राण सोडिला, दशरथ राजाने प्राण सोडिला. रामाच्या रामाच्या शोकान, रामाच्या रामाच्या शोकान, रामाच्या रामाच्या शोकान, रामाच्या रामाच्या शोकान.
प्रधानजी,
महाराज तर स्वर्गवासी झाले.
बरोबर.
आता हे अयोध्येचे राज्य कोण बरं चालवणार पुढे?
प्रधानजी, माझा बैल रात्रीला गेला आहे, त्याला इथपर्यंत घेऊन या.
काही हरकत नाही.
हॅलो, पारितोषिक आलं आहे सिद्धार्थ सावळे.
प्रधानजी,
बाळ भरता,
अयोध्या एकाएकी बोलवण्याचं कारण? प्रधानजी, अयोध्येचे सर्व लोक सुखरूप आहेत का?
बाळ भरता, तू अयोध्येच्या सीमेवर चल, साला वृत्तांत सांगतो.
काही हरकत नाही.
बाळ भरता, ऐक, तुझ्या मातेने राजांकडून दोन वर मागून घेतले.
आणि ते कोणते?
पहिल्या वारे राम 14 वर्षी 14 दिवस वनवासाला, दुसऱ्या वाऱ्याने तुझा राज्याभिषेक, त्यावेळी महाराज स्वर्गवासी झाले.
अरे रे, काय हे ऐकत आहे? दादा 14 वर्ष 14 दिवस वनवासाला आणि त्याचा वियोग असे झाला, पिताजी स्वर्गवासी. धिक्कार असो माझ्या जीवनाचा. प्रधानजी, ताबडतोब अयोध्येला चला आपण.
बाळ भरता, चल तर.
आज भरताचा राज्याभिषेक आणि भरत कसा अजून आलेला नाही इकडे? ते बाल भरता, आज तुझा राज्याभिषेक आहे ना?
अगं आई, हे सर्व ठीक आहे ग, पण दादा कुठे आहे?
दादा वनवासाला गेले.
ते कोणाच्या हट्टाने?
माझ्या हट्टाने. तुझा राज्याभिषेक करायचा आहे ना, म्हणून त्यांना वनवासाला पाठवले.
आणि पिताजी?
तिथं स्वर्गवासी गेले.
चांडांनी आताच्या आता तू माझ्या इथून चालते हो. धिक्कार असो तुझ्या जीवनाचा. अगं माताजी मनात कलंक आहे. आताच्या आता ताबडतोब तू माझ्या चालते हो.
बाल भरता, तुझा राज्याभिषेक ना?
चालते हो इथून. प्रधानजी, ज्या मार्गाने माझे दादा गेले त्या मार्गाने मलाही जायचं आहे.
बाळ भरता, बाळ भरता, सर्व काही ठीक आहे, पण हे अयोध्येच्या राज्याच्या पुढे काय बरं होणार?
आग लागो त्या राज्याला. ज्या मार्गाने माझे दादा गेले त्या मार्गाने मीही जाणार.
चल, तुझी जर इच्छा आहे मग चल तर.
काही हरकत नाही, चला.
सीतामाई सुवर्णमाई सीतामाई माझा राम सखा कोणी दावा, माझा राम सखा कोणी दावा.
लक्ष्मण भाई सीताबाई, लक्ष्मण भाई सीताबाई, माझा राम सखा कोणी दावा, माझा राम सखा कोणी दावा.
लक्ष्मण भाई सीतामाई, माझा राम सखा कोणी दावा, माझा राम सखा कोणी दावा.
वनवासी राम तू माझा, वनवासी राम तू माझा.
वनवासी राम तू माझा, वनवासी राम तू माझा.
अरे हो, इथपर्यंत दादाला शोधत आलो आहे, पण पुढे तर अफाट भागीची नदी आहे. त्या नदी पलीकडे आपण जाणार तरी कसा म्हणा?
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी दार तुझवा, गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी दार तुझवा,
गंगा जमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय तुझवाय, गंगा जमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय तुझवाय.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी दार तुझवा, गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी दार तुझवा.
गंगा जमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय तुझवाय, गंगा जमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय तुझवाय.
माशाने मारला दणका ग पाणी तळाला जाय, माशाने मारला दणका ग पाणी तळाला जाय,
माझ्याने मारला दणका ग पाणी तळाला जाय, माझ्याने मारला दणका ग पाणी तळाला जाय.
माशाने मारला दणका ग पाणी तळाला जाय, माशाने मारला दणका ग पाणी तळाला जाय.
माझ्याने मारला दणका ग पाणी तळाला जाय, माझ्याने मारला दणका ग पाणी तळाला जाय.
काय काय माताने प्रभू रामचंद्रावर कोणते शत्रू पाठवलाय? त्याच्या अंगात सामर्थ्य आहे तेच पाहूया.
हे हे गोधा, आताच्या आता तुझ्या दोन्ही हाताने माझा वध कर. त्या कैकीच्या माते जन्म घेतला म्हणून मला सर्वजण सारे श्रीरामाचे शत्रू समजतात रे. माझा वध कर.
आपण कोण?
मी श्रीरामाचा भाऊ भरत आहे.
बालभक्ता, आताच प्रभू रामचंद्राला मागितले नाही.
दाबाडी, ज्या मार्गाने दादा गेले तिथपर्यंत मलाही जायचं आहे.
अरे बाळ भरता, जे रामाला गुण गायले ते तुला काय लागते?
काही हरकत नाही.
तरच माझे नाव पुढे जाईल.
जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी.
जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी.
जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी.
जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी.
नकोस गंगे पूर भरू, नकोस नौके परत फिरू, श्रीरामाचे गुण गाऊया, श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी.
हे झाडा पाडतो वेली वृक्षानो फुलपाखरानो, तुम्ही तरी सांगा ना माझे दादा याच मार्गाने गेले म्हणून. का का असा माझ्या राखा करता? मी काय गाईच्या पोटी जन्म घेतला म्हणून? अरे हो, ही तर दादांची पावले. या मार्गाने आपण गेलो तर दादा आपल्याला सापडतील. उमटली दादांची.
कैकेयीने प्रभू रामांवरती कोणतरी शत्रू पाठवल्यास दिसत आहे. याच्या अंगात किती सामर्थ्य आहे तेच पाहतो.
तो आपला भाऊ भरत आहे.
दादा,
अयोध्येतील सारी मंडळी कुशल आहेत ना? पिताजी, कौशल्या माता, कैकई माता, सुमित्रा माता, सारेजण ठीक आहेत ना?
नाही दादा, नाही. तुम्ही 14 वर्ष 14 दिवस वनवासाला निघून गेला आणि तुमचा वियोग असे झाले. पिताजी स्वर्गवास झाले, माझा पिताजी स्वर्गवास झाले.
काय, पिताजी स्वर्गवासी झाले?
हो दादा.
बाळ भरता, फार मोठी वाईट गोष्ट घडली. लक्ष्मणा, सीते, आपले पिताजी स्वर्गवासी झाले. बाळ भरता, आपल्या पिताजींचे उत्तर कार्य करण्यासाठी आपण पुन्हा एक शक्ती जाऊया. सीते, तू थोडा वेळ इथेच थांब, आम्ही येतच आहोत.
साईडला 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 साईडला. काय केलं? अरे ते जरा मागं घ्यायचं ना. काय कार्तिक याच्यात कशाला घुसलेला? एकदम पोरं मोठं मारलंस तू.
नाही, आता एकटी राहिली.
हे पकड आधी कागदावर
कावळा मारितो भरारी, कावळा मारितो भरारी,
4 वाजले 4.
अरे कोण आहेस तू?
श्री मंडळ
आणि इथे येण्याचे कारण?
आलो आहे.
मूर्खा, तुझ्या अंगात घमेंड असेल तर शिकार तुझ्या मन.
हे बघ, हे पिऊ नको आता, हे पिऊ नको. माझा आहे, माझा याच्यात हात लावू नको.
माझी मान
हे घाल, हे घाल.
शिवधनुष्याला जोडल्या वाण मागे.
मूर्खा, माझा बाण कळपतही व्यर्थ ठरत नाही.
नाही
तेव्हा तुझा प्राण वाचून तुझा उजवा डोळा फोडतो आणि दुसऱ्या डोळ्याचे बुबुळ दोन्ही डोळ्यात फिरते ठेवतो. तू सीतेला स्पर्श केल्यामुळे विष्णू भक्षण करशील.
बटन लाव.
पिंड भक्षण केल्याशिवाय पितरांचा उद्धार होणार नाही. जा, चाल जा इथून.
नेक्स्ट टाइमला मस्त करणार.
बाळभरता, तू अयोध्येत परत जा. मी जर अयोध्येत असा अर्धवट वनवास सोडून आलो ना तर पिताजींच्या वचनाला कलंक लागेल.
काय केलं?
नाही दादा, नाही, मी या अयोध्येत प्रवास सोडून कदापि जाणार नाही अयोध्येला.
काढलं ना
बाळभरता, एक वेळ सूर्य पश्चिमेला उगवेल, मुष्काच्या धडकीने मेरू पर्वत कोसळेल, अग्नीला अंधत्व येईल, पण मी असा अर्धवट वनवास सोडून मुळीच येणार नाही. नको नको भरता हटी असाओ, नको नको भरता हटी असाओ.
हे वेगळं नसतं का? दोघं नसतं वेगळं.
राम नाम तो
तुला सकाळी तो होता ते आठवण नाही ते काय आणलं माहिती आहे?
बाळ भरता, आता तुला कसं समजावू?
नंतर सांग.
दादा, एका हाताने मी मागे जाऊ शकतो.
बोल.
दादा, तुमच्या ह्या पादुका आहेत त्या माझी स्वाधीन करा, म्हणजे त्या सिंहासनावर ठेवून मी त्यांची नित्य नियमाने पूजा करेन आणि प्रजाजनांचं सुख बघेन त्याच्यामध्ये.
ठीक आहे बाळ. घ्यावे पादुका. सर्वांनी मिळून मिसळून राज्यकारभार पहा. संत भुजांची मनोभावे सेवा करा आणि व्यवस्थित अयोध्येचा राज्यकारभार सांभाळा.
काही हरकत नाही दादा. लक्ष्मणा, जशी तू दादाला आतापर्यंत वनवासात साथ दिली त्या पद्धतीने माझ्या दादाला घेऊन जा, अयोध्येत सुखरूप घेऊन ये.
करते इथं बघितलं मी काय करतोय.
दादा, येतो मी.
हो, तसा रे तसं
सांग प्रभो रे कसा मागे जाऊ, मागे कसा जाऊ जना, तोंड कसे दाखवू, सांग प्रभो रे.
सीते, लक्ष्मणा, आपण जर इथे राहिलो तर अयोध्येतील सारे प्रजाजन आपल्याला नेहमी येऊन भेटतील. त्यामुळे आपण इथे आता न राहता पुढे दंडकारण्यात जाऊया, अत्री ऋषींच्या आश्रमात जाऊया.
ठीक आहे दादा.
चला.
अहो स्वामी, अजून आपल्याला किती चालायचंय? माझे तर चालून चालून पाय दुखायला लागलेत बघा. अहो भाऊजी, तुम्ही तरी सांगा ना, आपल्याला अजून किती चालायचंय? हो स्वामी, हो कोणीतरी बोला ना. भाऊजी किती हो चालावे, भाऊजी किती हो चालावे, भाऊजी किती हो चालावे, भाऊजी किती हो चालावे,
भाऊजी किती हो चालावे, भाऊजी किती हो चालावे, भाऊजी किती हो चालावे, भाऊजी किती हो चालावे,
भाऊजी किती हो चालावे, भाऊजी किती हो चालावे, भाऊजी किती हो चालावे, भाऊजी किती हो चालावे.
भाऊजी किती हो चालावे, भाऊजी किती हो चालावे, भाऊजी किती हो चालावे, भाऊजी किती हो चालावे.
माझे पाय दुखून आले, माझे पाय दुखून आले, माझे पाय दुखून आले, माझे पाय दुखून आले.
माझे पाय दुखून आले, माझे पाय दुखून आले, माझे पाय दुखून आले, माझे पाय दुखून आले.
कोठे आहे पंचवटी, कोठे आहे पंचवटी, कोठे आहे पंचवटी, कोठे आहे पंचवटी.
कोठे आहे पंचवटी, कोठे आहे पंचवटी, कोठे आहे पंचवटी, कोठे आहे पंचवटी.
वहिनी नाशिकेच्या जेठी, वहिनी नाशिकेच्या जेठी, वहिनी नाशिकेच्या जेठी, वहिनी नाशिकेच्या जेठी.
वहिनी नाशिकेच्या भेटी, वहिनी नाशिकेच्या भेटी, वहिनी नाशिकेच्या भेटी, वहिनी नाशिकेच्या भेटी.
इथे आहे गोदावरी, इथे आहे गोदावरी, इथे आहे
गोदावरी, तिथे आहे गोदावरी.
तेथे आहे गोदावरी, तेथे आहे गोदावरी, तेथे आहे गोदावरी, तेथे आहे गोदावरी.
पुढे आहे पंचवटी, पुढे आहे पंचवटी, पुढे आहे पंचवटी, पुढे आहे पंचवटी.
पुढे आहे पंचवटी, पुढे आहे पंचवटी, पुढे आहे पंचवटी, पुढे आहे पंचवटी.
देव
स्वामी, तुझे पाय दुखत असल्यामुळे आपण किती वेळ इथेच विश्रांती घेऊया.
ठीक आहे स्वामी.
राक्षस करती गर्जना, राक्षस करती गर्जना.